नमस्कार, आपण आलेलो आहे आज कवठेकर गल्लीमध्ये बांगड धर्मशाळा बघायला. आजपर्यंत मी तुम्हाला बरेचसे व्हिडिओ दाखवलेले आहेत आणि बऱ्याचशा धर्मशाळा आपण किंवा भक्तनिवास, लॉज आपण पंढरपुरातले बघितलेले आहेत आणि बहुतेक सगळे भक्तनिवास हे प्रदक्षिणा रोडवर किंवा विठ्ठल मंदिराच्या जवळचेच मी दाखवले आहेत की जेणेकरून तुम्हाला पटकन त्याच्यामध्ये सापडावं करावं अशा दृष्टीने मी हे केलेलं आहे. कारण लांबचे जर भक्तनिवास दाखवले तर तुम्हाला जाण्या येण्याचा आणि दर्शनाचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर आपण हा जो बघणार आहे भक्तनिवास, हा हे समोर विठ्ठल मंदिर आहे. हे समोर विठ्ठल मंदिर दिसतंय आणि विठ्ठल मंदिरापासून फक्त पन्नास पावलावर इथं अगदी दहा मिनिटाच्या अंतरावरती इथे ही कवठेकर गल्ली आहे. मल्लिकार्जुनचं मंदिर आहे इथे आणि मल्लिकार्जुनच्या मंदिराशेजारी हा बोळ जातो. ही पूर्ण कवठेकर गल्ली आहे आणि कवठेकर गल्लीतून आत गेलं की दोनच मिनिटाच्या अंतरावरती बांगड धर्मशाळा आहे. हे मल्लिकार्जुन महादेवाचं मंदिर आहे, हे बघा. आणि ह्या मंदिराच्या शेजारी इथे बांगड धर्मशाळा आहे. इथे वर ही संपूर्ण बांगड धर्मशाळा आहे. हे बघा, बांगड धर्मशाळा ही संपूर्ण आहे. यात्री निवास, बांगड धर्मशाळा यात्री निवास विठ्ठल मंदिराच्या अगदी जवळ. ह्या ह्याच्यातून हे बघा बाहेर समोरच विठ्ठल मंदिराचा रोड आहे, तो महाद्वार रोड म्हणतात, तो रोड आहे हा. जाऊन पाहूयात बांगड धर्मशाळा. मोठी आहे भरपूर, तीन मजली आहे. हे कॅरिडॉर आहे आणि इथे एक मोठा हॉल आहे. बघा, मोठाच्या मोठा हॉल आहे हा. आणि वरती सामान ठेवायला पण लॉफ्ट आहेत, खिडक्या वगैरे आहेत, हवेशीर आहे पूर्ण. आता आपण वरती जाऊ. रूम सगळ्या वर आहेत. जिना सोपा आहे आणि छोट्या छोट्याच पायऱ्या आहेत. हे कॅरिडॉर आहे आणि इथे सगळ्या रूम आहेत. किती रूम आहेत इथे? चार रूम आहेत इथे. टू बेडची रूम आहे ही. हे बघा, इथे एक बेड आहे, इथे एक बेड आहे आणि खाली पण तुम्ही गादी टाकू शकता. अटॅच टॉयलेट आहे, वॉशरूम अटॅच आहे इथे आणि इंडियन टॉयलेट आहे. पंखा आहे आणि एक लॉफ्ट पण आहे सामान ठेवायला आणि पूर्ण हवेशीर आहे रूम, अतिशय छान आहे. चार रूम आहेत इथे. हे बघा, ही पण तशीच आहे रूम. सगळ्या रूम सारख्याच आहेत. आता आपण तिसऱ्या मजल्यावर जाऊ.
इथेही खालच्यासारख्या चार रूम आहेत, पण इथे बेड नाही आहेत. हे वरती अशा मोठ्या रूम आहेत, पंखा वगैरे आहे, पण इथे बेड नाही आहेत, मोकळ्याच आहेत. तुम्हाला सतरंजी वगैरे मिळू शकते. आणि ह्या रूमला पाठीमागे गॅलरी आहे. इथे वॉशरूम आहे छोटंसं, भांडी वगैरे धुवायला. अशी मोठीच्या मोठी रूम आहे. अशाच इथे ह्या चार रूम आहेत. चारही रूममध्ये इथे बेड नाही आहेत आणि हवेशीर मात्र आहे, भरपूर हवेशीर आहे आणि खूप छान आहे. विठ्ठल मंदिरापासून अगदी जवळ आहे. इकडे जादा वॉशरूम आहेत परत, म्हणजे कितीही वारकरी आले तरी गैरसोय गैरसोय होणार नाही आहे तुमची. खूप छान आहे. पण एकच मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे इथे तुम्हाला पार्किंगची सोय नाही. तर शासनातर्फे जे पार्किंग आहे तिथे तुम्हाला तुमची गाडी पार्क करावी लागेल. पण बाकी विठ्ठल मंदिर किंवा प्रदक्षिणा रोड, चंद्रभागा नदी हे अगदी पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे सगळं. बोर आहे, बोरला चोवीस तास पाणी आहे. गरम पाण्याची सोय आहे का?
Gas geyser.
हां, गॅस गिझर आहे, त्यामुळे गरम पाण्याची सुद्धा सोय आहे. अशी ही बांगड धर्मशाळा खूप छान आहे. एक गाडी तर आरामात इथे राहू शकते, म्हणजे पन्नास ते साठ माणसं इथे आरामात राहू शकतात. तर पंढरपूरला आल्यानंतर तुम्ही ह्या बांगड धर्मशाळेला नक्की भेट द्या. आणि विठ्ठल मंदिर, चंद्रभागा नदी, प्रदक्षिणा रोड हे सगळं जवळ असल्यामुळं त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ होईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला फोन नंबर देणारच आहे, तुम्ही फोन करू शकता केव्हाही. धन्यवाद.